इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
नमस्कार सोलापूरकरांनो, तुम्ही दुचाकी चालवतात का? तेही सोलापूर शहरात, किंवा रिक्षा चालक आहात का? कारण सोलापूर शहरातील तब्बल 12,000 वाहनधारकांना वाहतूक शाखेकडून समन्स पाठवण्यात आलेलं आहे. होय, समन्स पाठवण्यात आलेलं आहे, ते म्हणजे दंडाची रक्कम भरून घेण्यासाठी. तुम्ही जर ते दंडाची रक्कम भरली नाही तर तुम्हाला परिणामी कोर्टाकडून वॉरंट देखील निघू शकतो. त्यासाठी तात्काळ तुम्हाला ज्या वाहनांवरती दंड लावण्यात आलेला आहे त्याचं तात्काळ चलन भरून घ्या, दंड भरून घ्या, अन्यथा तुमच्यावरती वॉरंट देखील निघण्याची कारवाई होऊ शकते. अशी माहिती शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त असलेले सुधीर खिरडकर यांनी दिलेली आहे. तब्बल 12,000 शहरवासियांना म्हणजेच वाहन चालकांनाही नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि नुकत्याच काही दिवसांवरती लोक अदालतीचं देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही तुमच्या वाहनावरती दंड आहे का नाही ते पाहण्यासाठी ई चलन नावाच्या वेबसाईटवरती जाऊ शकता आणि आपल्या गाडीचा नंबर टाकून चलन पाहू शकता आणि तुमचं जे दंड आहे ते दंड तात्काळ भरा, अन्यथा तुमच्यावर वॉरंट देखील कोर्टाचा निघू शकतो. परिणामी तुम्हाला कोर्टाच्या खेपा माराव्या लागतील. सोलापूर शहरात तब्बल 350 ठिकाणी विविध चौकांमध्ये विविध प्रमुख रस्त्यांवरती महानगरपालिका आणि वाहतूक शाखेच्या वतीने CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. याच CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून बेकायदेशीररित्या चालवण्यात येणाऱ्या रिक्षा चालकांवरती तसेच दुचाकी चालक ज्यांच्या नंबर प्लेटवरती फॅन्सी नंबर टाकलेला आहे किंवा ट्रिपल सीट वाहन चालवतात, विना हेल्मेट वाहन चालवतात, अशा आणि विविध अनेक कारणांनी या दुचाकी चालकांना आणि रिक्षा चालकांना दंडात्मक कारवाई करण्यात येत असते. रोज महानगरपालिका या ठिकाणच्या कंट्रोल रूममधून कमीत कमी 150 लोकांवरती ही दंडात्मक कारवाई करण्यात येत असते. आपण जरी ट्रिपल सीट वाहन चालवत असाल तर आपल्या लक्षात येत नसतंय की आपल्यावरती दंड पडलेला आहे की नाही, मात्र तुमच्यावरती कॅमेऱ्यांची नजर असल्या कारणाने वाहन चालवताना लक्षात ठेवा, ट्रिपल सीट वाहन चालवू नका किंवा बेधारकपणे वाहन चालवू नका, कारण स्पीड गन ऑटोमॅटिक लावण्यात आलेले आहेत. तुमच्या वाहनाचा वेगाची मर्यादा देखील टिपली जात आहे, त्यामुळे तुमचं वाहन जर बेधारकपणे जात असेल तर दंडात्मक कारवाई करण्यात येत असते. त्यामुळे सोलापुरातील वाहन चालकांनी तात्काळ दंडात्मक कारवाई केल्यानंतर ते चलन भरणं गरजेचं आहे. चलन कसे भराल तर लक्षात ठेवा, ई चलन नावाच्या ॲपद्वारे किंवा वेबसाईटद्वारे तुम्ही भरू शकता किंवा तुम्ही सोलापूर शहराबाहेर जरी असाल, भारतात कुठेही असाल तर तिथल्या स्थानिक वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्याकडे जाऊन तुम्ही गाडी नंबर टाकून ई चलन भरू शकता आणि जे होणारी कारवाई आहे ती टाळू शकता. तर लक्षात ठेवा, सोलापूर शहरात नुकत्याच 2 ते 3 दिवसानंतर लोक अदालत देखील भरणार आहे, त्यात देखील तुम्ही जाऊन तुमच्या दंडाची रक्कम भरू शकता आणि होणारी कारवाई टाळू शकता. Azadi Bachao Newsसाठी मी इम्रान सगरी, सोलापूर.